Audio Jungle.
मी जबाबदारीने बोलतोय, सहकार कायद्यानुसार कोणतेही नॉर्म्स यांनी वापरलेले नाहीत, म्हणून ही बिनविरोध जी निवडणूक आहे. अंबड खरेदी विक्री संघ म्हणजे अलिबाबाची गुफा आहे असं माझं मत आहे. आपण जर बघितलं, खरेदी विक्री संघामध्ये ज्या निवडणुका बिनविरोध झाल्या त्या खऱ्या अर्थानं लोकशाहीसाठी घातक आहेत. कारण लोकशाहीची व्याख्या सांगत असताना मला तुम्हाला सांगायचं आहे, लोकांनी लोकांसाठी लोकांच्याकरिता चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही आहे. आणि या लोकशाहीमध्ये जर या ठिकाणी बिनविरोध निवडणुका होत असतील तर ही खऱ्या अर्थानं हुकुमशाहीकडे वाटचाल आहे. आपण जरा बारकाईने जर लक्ष घेतलं तर अंबड नगर परिषदची निवडणूक झाली, त्यामध्ये शरदचंद्र पवार गटाचे नेते राजेश भैया टोपे साहेब आणि भाजपाचे आमच्या मित्रपक्षाचे आमदार या ठिकाणी नारायणजी कुचे साहेब हे एकमेकांना कशा पद्धतीनं बोलले हे अंबडची जनता आणि जिल्ह्यातील जनता ओळखत आहे. हे हा विचारात घेता या ठिकाणी कशा पद्धतीनं प्रचार झाले हे आपण सर्वांनी जाणलेलं आहे आणि सगळ्यांनी बघितलेलं देखील आहे. परंतु खऱ्या अर्थानं मला सांगायचं आहे की अंबडचा जो खरेदी विक्री संघ आहे ही अलिबाबाची गुफा आहे, यामध्ये संपत्ती दडलेली आहे. आणि म्हणूनच पूर्व आणि पश्चिमकडे असणारे जे दोन टोक आहेत, मग ते राजेश टोपे साहेब असतील किंवा मग माजी आमदार या ठिकाणी आमदार नारायण कुचे साहेब असतील, हे एकत्र येऊन यांनी बिनविरोध निवडणूक केलेली आहे. या बिनविरोध निवडणुकीला आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून विरोध आहे. खऱ्या अर्थानं जर या ठिकाणी जर ही निवडणूक झाली असती तर खरे जे काम करणारे कर्तृत्ववान जे उमेदवार आहेत ते खऱ्या अर्थाने जनतेच्या समोर आले असते, जनतेने त्यांना पसंती दिली असती आणि नक्कीच या ठिकाणी खरेदी विक्री संघामध्ये चांगलं काम या ठिकाणी झाला झालं असतं. परंतु जुनी म्हण आहे की ती म्हण या ठिकाणी मला वाटते ही द लागू होते. जुनी अशी म्हण आहे की आओ चोरो बांधो भारा, आधा हमारा आधा तुम्हारा, अशा पद्धतीनं दोन पक्ष या अंबड शहरात आणि जालना जिल्ह्यात असल्यासारखं यांनी खरेदी विक्री संघाची बिनविरोध निवडणूक केली आहे. तुम्ही लोकशाहीमध्ये बघा, सर्वात जास्त जास्तीत जास्त जे पक्ष असतात आणि त्या लोकशाहीमध्ये निवडणुका घेतात तर खऱ्या अर्थानं कोणाकडे जनमत आहे हे आपल्याला या ठिकाणी कळतं. म्हणून बिनविरोध ज्या निवडणुका झाल्या या सहकार कायद्यानुसार मी जबाबदारीने बोलतोय, सहकार कायद्यानुसार कोणतेही नॉर्म्स यांनी वापरलेले नाहीत, म्हणून ही बिनविरोध जी निवडणूक आहे ही पुन्हा घेण्याबाबत मी लवकरच आमचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील साहेब यांच्याकडे याविषयी तक्रार करणार आहे आणि जनतेतून पुन्हा निवडणूक घ्यावी असा आग्रह धरणार आहे. सहकार कायद्याचे जे आयुक्त आहेत त्यांच्याकडे देखील मी तक्रार करणार आहे आणि ही निवडणूक लोकांची लोकांनी पसंत करूनच झाली पाहिजे अशा मताचा मी आहे. अंबड शहरामध्ये या ठिकाणी भाजप आणि राष्ट्रवादी हे दोनच पक्ष नाहीत. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांचा पक्ष आहे, वंचित बहुजन आघाडी आहे, आर पी आय आहे, या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो शिवसेना आहे, उबाठा आहे, सर्वच या ठिकाणी पक्ष असताना दोन पक्ष एकत्र येऊन बिनविरोध निवडणूक कशी घेतात हा मला या ठिकाणी लोकशाहीमध्ये विचारलेला माझा मला जो प्रश्न आहे तो तुमच्यासमोर मी सादर करत आहे, सांगत आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी लोकशाहीप्रमाणे निवडणूक झाली पाहिजे. कायदेशीर बोलायचं झाल्यास या ठिकाणी लोकशाही सहकार कायद्यानुसार बिनविरोध निवडणूक घेणं म्हणजे जनतेच्या या ठिकाणी जनतेच्या जनमताचा खून केल्यासारखा आहे. म्हणून बिनविरोध निवडणूक न होता या ठिकाणी निवडणूक झाली पाहिजे आणि निवडणूक होण्यासाठी या ठिकाणी त्यांनी जे बिनविरोधचे नॉर्म्स या ठिकाणी वापरलेले आहेत ते बेकायदेशीर आहेत, सहकार कायद्याला धरून धरून नाहीत. म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी खरेदी विक्री संघाची निवडणूक घ्यावी. मी जबाबदारीनं बोलतोय की खरेदी विक्री संघ अंबडचा जो आहे तो अलिबाबाची गुफा आहे, इथं फार मोठी संपत्ती दडलेली आहे आणि हे दोनच पक्ष जर एकत्रित असतील तर मला वाटतंय आम्ही देखील सत्तेमध्ये, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आम्ही देखील सत्तेमध्ये आहोत. अजितदादा अर्थमंत्री आहेत आणि आमचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील हे आमचे सहकार मंत्री आहेत, तर नक्कीच या ठिकाणी निवडणूक होणार यात तीळ मात्र शंका नाही. याबाबत आम्ही सरकारकडे मागणी करणार की अंबडचा खरेदी विक्री संघाची निवडणूक जी आहे ती बिनविरोध न होता लोकशाही प्र प्रमाणे या ठिकाणी ती लढली गेली पाहिजे आणि याच मताचा मी आहे. जर या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून देखील जर याची दखल जर घेतली नाही तर आम्ही जनहित याचिका कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये दाखल करणार.
कुणी उमेदवारी अर्ज दाखल केले नव्हते का मग ज्यावेळेस तुमचे राष्ट्रवादीकडून?
जेव्हा निवडणूक जाहीर झाली तेव्हा आमचे शहराचे शहराध्यक्ष नाझीम शेख हे माझ्यासोबत होते. आम्ही या ठिकाणी फॉर्म देखील आणले होते, हे फॉर्म आहेत, त्याच्या रितसर हे फॉर्म आहेत. आमचे शहराध्यक्ष आमच्या सोबत होते, हे फॉर्म आहेत आणि आम्ही त्या काळामध्ये या ठिकाणी फीस देखील त्या काळात ए आर ऑफिस जे भोईटे साहेब आहेत त्यांच्याकडे भरलेली होती, परंतु कोणतीही इलेक्शन संदर्भातली माहिती आम्हाला न झाल्यामुळं या ठिकाणी हे म्हणजे कोणत्या पेपरला दिलं, कोणत्या मीडियाला दिलं की ही इलेक्शन चालू आहे म्हणून, म्हणून ही गुप्त गुप्त पद्धतीने झालेली निवडणूक आहे, हे लोकशाहीला धरून नाही, म्हणून पुन्हा एकदा निवडणूक घ्यावी असं या ठिकाणी मी तुमच्या मीडियाच्या माध्यमातून सांगतो आणि नक्कीच आम्ही घ्यायला लावू.